नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गणेश चतुर्थी अगदी 10-12 दिवसावर येऊन ठेपली आहे. आपल्या लाडक्या गणूसाठी तुमची तयारी झाली आहे का? झालीच असेल तर आज आपण आपल्या गणपती बाप्पाला आवडणारे मस्तपैकी असे तळणीचे मोदक हे कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी इकडे 1.5 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून. त्यानंतर मी इकडे वेलची पूड घेतलेली आहे 1 चमचा व अर्धा कप गूळ घेतलेला आहे किसून व 1 चमचा तूप घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी परातीमध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत परातीमध्ये. त्यानंतर आपण आता हे मळून घेणार आहोत. असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जसं चपातीला पीठ मळतो तसंच आपल्याला इकडे मळून घ्यायचं आहे पीठ. असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मळून घ्यायचं चांगलं. आपलं पीठ बघू शकता तुम्ही मळून झालेलं आहे. असं मळून घ्यायचं आहे चांगलं. चला तर आपण आता मोदकाचं सारण तयार करून घेऊया. इकडे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण आता तूप घालून घेऊया. तूप आपलं चांगलं वितळलं आहे, म्हणजेच गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. चांगलं हे परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता तुम्ही, आपलं ओलं खोबरं परतून झालेलं आहे, म्हणजेच भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. गूळ चांगला वितळला पाहिजे, असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपला गूळ सुद्धा वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आहे. आपण आता ह्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे.
बघू शकता आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे मोदकाचं. चला तर आपण आता बाप्पाच्या आवडीचे Modak बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी पोलपाट घेतलेला आहे, त्यावरती आपण आता जो गव्हाच्या पिठाचा डो तयार केलेला त्याची अशी चपाती करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी मी चपाती करून घेतलेली आहे. मी अशा पद्धतीने Modak करते, म्हणजेच गव्हाच्या पिठाचे उकडीची वेगळी पद्धत आहे. बघू शकता अशी मी चपाती करून घेतलेली आहे. त्यानंतर अशी एक वाटी घ्यायची, जसं आपण पुऱ्या करतो तसं हे करून घ्यायचं आहे. हे इझी आहे पद्धत, बघू शकता तुम्ही. बाकीचं उरलेलं पीठ असं काढून घ्यायचं आहे, बघू शकता. त्यानंतर आपण आता ह्या चपातीला छोट्याशा साईडने म्हणजेच किनारीने थोडंसं किंचितसं असं पाणी लावून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये सारण भरणार आहोत जे आपण केलं होतं ते. त्यानंतर असं पिंच करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता आपला Modak पण तयार झालेला आहे, बघू शकता मस्तपैकी असे. बाकीचे पण मी सुद्धा असेच करून घेतलेले आहेत, बघू शकता असे मी करून घेतलेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं, तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता हा Modak सोडणार आहोत तेलामध्ये. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे चांगले मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत Modak. बघू शकता तुम्ही मस्तपैकी मोदकांना कलर आलेला आहे. आपले Modak सुद्धा तळून झालेले आहेत मस्तपैकी असे. गणेश चतुर्थी स्पेशल तळणीचे modak ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.